तर आजचे पंचांग राशी आणि rashibhavishya एकोणतीस नोव्हेंबर shukravaar वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. वाढदिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. <clears throat> तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. shivratri शिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स, आयोडीनचे आरोग्य फायदे, थायरॉइड हार्मोन्स निर्मितीसाठी आवश्यक, मानसिक विकास सुधारतो, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास मदत होते, हार्मोनल संतुलन राखण्यासाठी उपयुक्त, त्वचेच्या समस्या कमी करण्यास मदत करू शकते. panchang panchang म्हणजे काय? तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. <clears throat> दिनांक एकोणतीस नोव्हेंबर वीसशे चोवीस, दिन shukravaar, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस दिनांचे पंचांग काय दर्शवते आपण बघूया. सूर्योदय सकाळी सहा चौपन्नला, सूर्यास्त संध्याकाळी पाच एकोणसाठला, चंद्रोदय तीस नोव्हेंबरला सकाळी पाच सत्तावन्नला, तर चंद्रास्त दुपारी चार वाजून एकोणतीस मिनिटांनी. मास कार्तिक पक्ष कृष्ण, तिथी त्रयोदशी जी सकाळी आठ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे. नक्षत्र स्वाती जे सकाळी दहा वाजून अठरा मिनिटापर्यंत आहे. योग शोभन दुपारी चार वाजून चौतीस मिनिटापर्यंत आहे. कर्ण वाणीच जे सकाळी आठ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्रराशी तुला, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र अनुराधा. शुभ समय brahmamuhurta सकाळी पाच अकरा ते सहा तीन, विजय मुहूर्त दुपारी दोन अठरा ते तीन दोन, गोधुली मुहूर्त संध्याकाळी पाच सत्तावन्न ते सहा तेवीस. गोधुली मुहूर्त काळात घरात केरकचरा करणे, जेवण घेणे व झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी अकरा चार ते बारा सत्तावीस पर्यंत, गुलिक काळ सकाळी आठ अठरा ते नऊ एक्केचाळीस पर्यंत, यमगंड दुपारी तीन तेरा ते चार छत्तीस पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण एकोणतीस नोव्हेंबरचे rashibhavishya मेष ते मीन काय दर्शविते ते आपण बघूया. सर्वप्रथम पहिली रास मेष. बेरोजगारांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या खाण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. भागीदारीत नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तुमची सर्व कामे शक्य तितक्या चांगल्या पद्धतीने पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक वेळ घालवाल. प्रेमविवाहाबाबत कुटुंबात अडचणी येऊ शकतात. पुढील राशी वृषभ. नोकरीत तुमचे वर्चस्व वाढेल. तुम्ही तुमचे काम चपळाईने कराल. नोकरीत तुमच्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. जुने कर्ज फेडण्यात यश मिळेल. कोणतेही अवघड काम आज पूर्ण होऊ शकते. कोणाचाही द्वेष किंवा द्वेष करू नका. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. तिसरी रात मी रास मिथुन.
मिथुन राशी भविष्य, तुमच्या प्रियकराला प्रपोज करण्यासाठी दिवस शुभ आहे. तुमच्या कार्यक्षमतेवर विश्वास ठेवा. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगली कामगिरी करता येईल. विपणनाशी संबंधित व्यवसायात तुम्हाला आर्थिक लाभ होईल. नवविवाहित लोक सहलीला जाऊ शकतात. चौथी रास कर्क, वैवाहिक संबंधात मतभेद होऊ शकतात. अनावश्यक खर्च वाढवल्याने मन स्वच्छ राहील. सरकारी कामात अडथळे येण्याची शक्यता आहे. सर्दी खोकला हलके घेऊ नका. युवक अभ्यासात गंभीर राहतील. जवळच्या लोकांच्या सहकार्यां सल्ल्याकडे दुर्लक्ष करणे हानिकारक असू शकते. पाचवी रास सिंह, कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळण्याची शक्यता आहे. नातेवाईकांसोबत चांगला वेळ घालवाल. लोक तुमच्या संवाद शैलीने प्रभावित होतील. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये मोठे बदल करण्याची योजना आखू शकता. वैवाहिक संबंधामध्ये भावनिक जोड आणि आत्मविश्वास वाढेल. सहावी रास कन्या, आज तुमचे खर्च कमी करा, अन्यथा तुमचे बजेट बिघडू शकते. तुमच्या मुलाच्या वागण्याने तुम्ही थोडे दुखावले असाल. साहित्याची आवड निर्माण होईल. तुमच्या जोडीदारासोबत एकांतात वेळ घालवायला आवडेल. बाहेरचे खाल्ल्याने पचन शक्ती बिघडण्याची शक्यता आहे. आज कर्ज घेणे शक्यतो टाळावे. पुढील रास तुळा, व्यवसायात चांगला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. ऑनलाईन शॉपिंगमध्ये खर-, पैसे खर्च होतील. मित्रांचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जुन्या गुंतवणुकीतून आर्थिक लाभ होईल. तरुण लोक कुटुंबातील प्रेम संबंधावर चर्चा करू शकतात. ऑफिसची कामे पूर्ण मेहनतीने कराल. आठवी रास वृश्चिक, तुम्ही अनैतिक कामांमध्ये रस घेऊ शकता. उधार घेतलेल्या पैशाच्या व्यवहारात सावधगिरी बाळगा. तुम्हाला काम करायचे वाटणार नाही. घाईघाईने निर्णय घेणे योग्य नाही. न विचारता एखाद्याला मत देणे अपमानास्पद असू शकते. औषधांवर पैसे खर्च करावे लागतील. नववी रास धनु, उच्च अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील. नोकरीत तुमचे अधिकार वाढतील. शेअर बाजारातून आर्थिक लाभ होईल. प्रेम संबंधात मधुरता वाढेल. लोकांना तुमच्याकडून सल्ला घ्यायला आवडेल. व्यवसायासाठी प्रवास होऊ शकतो. दहावी रास मकर, राजकारणाशी निगडीत लोकांसाठी दिवस शुभ आहे. तुमची दिनचर्या संतुलित ठेवा. नात्यात गोडवा अनुभवाल. व्यवसायात मोठ्या प्रमाणात वापरले जाऊ शकते. तुमचे काम संथ गतीने पूर्ण होईल. शेजाऱ्यांशी असलेले वाद मिटतील. पुढील रास कुंभ, संशोधन कार्यात मोठे यश मिळू शकते. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. मतभेद दूर करता येईल. महत्त्वाच्या कामासाठी दिवस शुभ आहे. वैवाहिक संबंधात काही चढ उतार येऊ शकतात. धार्मिक कार्यात रस कमी होण्याची शक्यता आहे. बारावी आणि शेवटची रास मीन, तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार नाही.
आज नवीन काम सुरू करू शकता करू नका. कामाच्या जास्त ताणामुळे थकवा जाणवेल. आरोग्य थोडे कमजोर होऊ शकते. आईची तब्येत बिघडू शकते. व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी संशोधन करण्यापूर्वी सखोल संशोधन करा. सा-, माझा साप्ताहिक राशी भविष्य दर रविवारी प्रदर्शित होतो. तसाच पुढील साप्ताहिक राशी भविष्य एक डिसेंबर ते सात डिसेंबर हा येत्या रविवारी प्रदर्शित होतो. तो तुम्ही अवश्य बघावा. तुम्हाला पुढच्या आठवड्याकरता तो एक मार्गदर्शन म्हणून ठरेल. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. Thank you, thank you, thank you.